हॉल तिकीट काय अजून भेटत नाही एवढं गॉगल वगैरे लावून पिकनिकला चाललो आता. सरप्राईज द्यायला मी दोन गाणी मिक्स झाली. बस. कसे आहेत तुम्ही सर्वजण? मस्त आहेत ना? कॉलेजला आलोय हाल हॉल तिकीट घ्यायला आणि सलोनी पण आपल्या. कशी आहेस?
हाय गाइस, मैं ठीक हूँ.
खूप दिवसांनी एकतर भेटलीच नाही तू.
आप सब कैसे हो?
सगळे मस्तच आहेत. मग कसं चाललंय घरी?
ठीक हूँ बस.
आज आलोय म्हणून जरा ग्लो आहे चेहऱ्यावर. ही एकटीच नाही आहे, शौर्य येते, पण Shaurya as it is late आहे, ती लेटच येते. आणि बाकीचे अर्धे मेंबर येऊन गेले, अर्धे येणार आहेत असं. आणि साक्षी येणार होती पण ती नाही आली. आता परत बोला अर्ध्या वेड्या मुलींचा ग्रुप पुढे, अर्धे काल येऊन गेलेत, आम्ही आज आलोय. चला आता शौर्याची वाट बघ वर आलो, पण आता बोलतात फर्स्ट फ्लोअरवर जा. इथून इथून तिथून नाचतोय पण हॉल तिकीट काही अजून भेटत नाही. एवढे दिवस कॉलेजला आलो ना, एक्सरसाइज चालू आहे आमची. चला आता फर्स्ट फ्लोअरवर काय ॲडमिट कार्ड. आम्ही किती सतवली त्या लोकांनी आपल्याला.
खूप.
आणि मॅडम आल्या आहेत. कशा आहेत मॅडम?
मैं ठीक हूँ, आप कैसे हो?
मस्त. तुम्ही आपल्याला तुमचं पण ॲडमिट कार्ड. मग सुट्टी एन्जॉय करतेस?
भाई दिन भर सोती है, कितना एंजॉय करती है यार.
सोने को एंजॉय करना बोलते हैं. तो हम लोग घूम घूम के एंजॉय करते.
हाँ तो फिर सोने नहीं
आणि घ्यायला मग आम्ही तोपर्यंत इथे झेरॉक्स काढायला आलोय आमच्या ॲडमिट कार्डची.
नहीं, अरे वो तो कहीं नहीं है.
स्टेशनला आणि सलोनीने फायनली कवर घेतलाय, मनासारखा भेटला ना. आणि मॅडम बघा आता गॉगल वगैरे लावून पिकनिकला चाललोय आता, अशी फिलिंग यायला लागली मला. ट्रेनमध्ये आहोत आता, सीवूड्सला उतरू.
हाय गाइस,
कोई मंदिर वंदिर नहीं है.
मॉलमध्ये. आणि आपल्याला बघा कोण भेटलंय, जान्हवी आणि दक्षता. कशा आहेत?
मस्त.
ॲडमिट कार्ड घ्यायला आले आणि आता जॉईन झाल्या बड्डे ना म्हणून.
आता शॉपिंग कर.
आणि हरिणी जॉईन होते तर तिचा कॉलवर चाललंय जरा, तिला येते कशी बघू. चला फिरून येते. या दोघी या दोघी जणी ओरडतील मला, आलोय फिरायला पण काहीतरी भलतंच चालू आहे.
दाखव.
फिरू आता. यांच्या बॅगा मी येते, ही बोलते माझी पण बॅग पकड. जान्हवी काय आवडलं? सलोनी सगळंच बघतेय पण मन लावून. मिनिसोला आलोय पण इथे पण ती गाय नाहीये जी शोधतोय आम्ही.
आम्हाला सेकंड फ्लोअरवर जायचंय म्हणून जान्हवीली या साईडने असेल जायचं, पण या साईडने पण पण उतरायचंच आहे, वर जायचं नाहीच आहे. ही जान्हवी अशी तिथून तिथून नाही उलटा जायचं होतं.
चल उल्टा जाते.
चला शोधू हरिणीवर आले का. हरिणी भेटले आपल्याला. कशी आहे हरिणी?
बस हॉल तिकीट घेतलाय.
बिचारी बिचारी भेटतच नव्हती, आता शोधली तिला फायनली. चला आता या गाड्या,
भेटत नव्हतं हे लोक तिथे बोलतायत, मी इथे ऍटलिस्ट एक जागा तरी बोला नाही.
आता त्या कुठे गेल्या त्यांना शोधा आता. असे कांड करतो आम्ही.
पेमेंट पण खूप झालं.
फायनली ऑर्डर आली, जरा गडबड झाली पण मामाने पेमेंट केलं म्हणून झालं. झंझटमारी, असा राग येतो ना, इज्जत केल्यासारखं झालेलं माझं, असं येणार नाही जान्हवी आणि मी येणार नाही असं ठरवलं आता दोन तीन महिने इथे. आणि आमचं आलं तोपर्यंत यांचं सुरू पण झालं इथे, एन्जॉय करतायत हॉलमधून आम्ही. आणि यांना मुली पटापट जातो टाइमपास करतायत. चला स्टेशनवर ट्रेनचा तर वेळ आहे, पळत पळत आलो, काय फोटो वगैरे एवढे जास्त काढले नाही. इथे या बसल्यात विच आम्ही सगळे तिथं, आणि ह्याला मला वाटलं गेल्या कुठे, दुसऱ्या ट्रेनमध्ये चढून गेल्या काय काय. तुम्ही तर काय बोलूच नका, तुम्ही तर काय बोलूच नका, तुम्ही काय दमल्यात बिचाऱ्या मैत्रिणी. जाऊ दे, ट्रेनची वाट बघतो, बसायला भेटू दे एवढं प्रे करतो आता. त्याला बघा कोण भेटलंय, श्रिया मॅडम मामाकडे चालल्यात. सुट्टी एन्जॉय करायला का अभ्यास करायला?
अभ्यास.
आता काय हॉल तिकीट घेतलंय, आज करावाच लागेल. आता काय एक्झामलाच भेटू डायरेक्ट. ट्रेन मध्ये तर बसलोय आणि आता सलोनी जाईल. कसं होता मग आजचा दिवस सलोनी?
चांगला होता आणि अ, मतलब और जाए हम कहीं घूमने.
नक्कीच जाऊ. श्रिया मॅडम पण बाजूला आहेत, त्या पण जरा बोलतील कुठेतरी फिरायला जाऊ. जायचं ना ग, करा काहीतरी प्लॅन, बघू होईलच. भेटू आता पेपरला मग.
All the best.
आता शौर्या ठाण्याला पोहोचूच, पण शौर्या कसं वाटलं मग शौर्या आजचा दिवस?
अच्छा लगा.
आता कधी भेटू पेपरलाच ना? तिचं म्हणणं आहे का मी येईल, पण तुम्ही कल्याणला आहे, ती एवढी बिचारी लांबून येते म्हणून समजा मस्त करला लवकरच.
Yes, all the best.
हो तुला पण झोप आणि झोपत नाही. बाय हरिणी, कसं वाटलं?
छान वाटलं.
रडते बिडते का काय? दुःख होत.
नाही.
उतरलो ठाण्याला बघ, तुला सेफली आणली ना मी. घाबरत होती रिक्षाला, रिक्षाच नव्हते घाबर. चालेल आता ये घरी मग. हा बघ येते हा. सगळ्यांसमोर बोलले श्रिया येणार आहे माझ्या घरी, बघू आता येते का. प्रश्न पडला असेल कुठे झाली तयारी वगैरे करून, हातात केक आहे, बड्डे बिन विनोदचा, मग बड्डेलाच चाललोय, कोळीवाड्यात आलोय. आपल्यासोबत अनुजा पण आहे आणि बरोबर अनुजा एक वर्षांनी आली असेल तिच्या बड्डेला. अनुजा कशी आहेस?
मस्त.
गप्पा चालू आहेत, भेटल्या का गप्पा संपत नाही, मस्त गप्पा मारत मारत आलो म्हणून व्हिडिओ काही सुरू केला नाही.
वेदिका गप्पा मारते.
आणि आता आणि जान्हवी मॅडम आल्यात तर खाली उभे आहेत. बोलतो माणसाला तुडवून या पण लवकर या. चला तू दाखवतेस गप्पा मारायचे का नका, गप्पा is important, बरोबर ना? भेटतो जेवढ्या अवकाळीच्या मग गप्पा तर मारूच. चला रिया भेट रिया भेटले बोलते. रियाची एवढी आठवण येते मला. जान्हवी कशी आहेस? खूप दिवसांनी भेटतेस. टेगलला सांगितलं की आम्ही आत्ताशी निघालोय म्हणून ती कशी रिॲक्शन ते बघू शकतो. चला
ये फंस गया सी एम।
सरप्राईज द्यायला मी आलेली पण हिने माझंच सरप्राईज केलं. हॅपी बर्थडे. मग कसं
Thank you. कसं वाटतंय तुम्ही तुला सरप्राईज दिलं?
काय नाही, असू दे. मी तर पहिले घर बघते. आलेली तेव्हा घर नव्हतं बघितलं, पहिले घर बघू.
काय ना अपॉइंटमेंट घ्यायला लागतं, आधी पण बोललेली मी.
नाही, मी नाही
कॉर्नरच येतो.
बिर्याणी
हा? हा. नाही नाही, एवढं वाईट पण नाही करणार यार. मार्क्स नाही भेटणार.
नाही, बिर्याणी नाही भेटणार.
कन्फर्म बघा
एकदम ठीक. आणि आज बर्थडेला तुम्ही आलात, मला फार आनंद झाला. आता खाऊन जायचंय, अशी जेवली पण नाहीस.
येणारच येणारच नाही. त्या दिवशी तर माझं स्ट्रगलच डेंजर आहे.
तर
उभे राहा, तू राहिलीस का? Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Tina, happy birthday Tai, birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Tai, happy birthday to you. Bless you, may God bless you, birthday to you.
कॉन्व्हेंटची मुलं बोला.
माझा मस्त फोटो काढतोय तो. मी सगळ्यांचे फोटो काढते, आज हा माझा फोटो काढतोय. येस, क्लासवरूनच आली ती आज पण बिझी माणूस. चला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Tanisha, happy birthday to you. बार दिल ये बार बार दिल ये गाए तुम जियो हजारों साल. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. खा बाबा एकदाची.
ना.
आलंय केक वगैरे खाऊन. आता आम्ही जरा फोटो वगैरे काढतो. भेटलो एवढ्या दिवसांनी, मग फोटो वगैरे काढणार ना. आणि काय काय वेदिका, म्हणजे काय उचलायचं असेल तर वेदिका दिसते का नाही सगळे टोकाचे. हा, ती प्युअर व्हेज आहे, हे काय नॉन व्हेज आहे.
असं आम्ही भेसळवाले.
आणि का नाही आली?
अगं लांब जा थोडी.
ती मला बोलली की तुम्ही रात्रीचं प्लॅन करता, तुम्ही सकाळचं प्लॅन करत जा, मग मी येईन.
तिला रात
आजच भेटलेली ना तुला?
हो, आजच भेट तिला.
व्हेज पण आहे म्हणून विचारलं.
नाही, मला नॉन.
ये,
नॉनव्हेज असते.
Bye bye.
Bye bye. आणि असंच येत राहा.
आता तुम्ही पूजा आता तुम्ही पूजेला या.
की नक्की यावेळेस
ये पूजेला.
माझा उपवास ठेवणार आहे मी त्या दिवशी.
काही ना सुट्टीचं.
निघालोय तनिषाच्या घरातून गप्पा मारत मारत. नवीच्या बर्थडेला भेटू आता आपण.
काय कर.
येड्या.
आम्ही केलं, आम्ही केलं बाबा. Thank you.
Once again happy birthday.
Happy birthday.
मस्त राहा, स्वस्त खा.
धन्यवाद.
तुला हॅपी प्री हॅपी बर्थडेचं विश करते. Happy birthday.
Pre happy birthday मध्ये पण आहे.
acceptable नाहीये.
प्री काय लग्न आहे काय? Pre wedding.
चला, बाय बाय, आम्ही निघतो.
बाई, तू नीट जा.
चला. बोलली निघा निघा, नाही तर तुझा टाइमपास करत बसल्यात. स्नॅप काढतात त्या गाडीचा, अशा फालतू करतात ना. बर्थडे गर्लचा पण चालू आहे टाइमपास. बसनेच चाललोय आम्ही आणि आमची बसची मेमरी आहे ना, म्हणजे हिनेच तर मला बसचा प्रवास शिकवला, म्हणून आम्ही बसनेच जातो, म्हणजे आमच्या मेमरीज ताजा करतो. आता बस वाट बघतोय बसची, कधी बस लागते. बसलोय बसमध्ये फायनली आणि विंडो सीट पकडून आमच्या गप्पा चालूच आहेत. अशा गप्पा मारतोय, चालूच आहेत आमच्या.
ते संपणार नाही, कधीच नाही संपणार.
आणि ही उतरेल.
माझा स्टॉप आला तर मी जा आम्हाला जावं लागेल आणि थोडा वेळ लेट गेले मला घरात घाबरून टाक.
नको जाऊस, नको जाऊस न. आता भेटू जान्हवीच्या.
तुझ्या घरी येते मी आज.
चल ना, बिंदास चल बाबा, ऑलवेज welcome. कसं वाटलं मग आजचा दिवस?
मस्त होता.
भेटू लवकरच.
संध्याकाळी चांगली होती, दिवस खराब केलाय माझा.
मी घरी. असा होता आपला आजचा दिवस. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.